भाजपाचे आमदार राजेश पवार यांच्या विरोधात धर्माबादकर आक्रमक झालेले आहेत. आपण सध्या पाहू शकतो की धर्माबादचं हे मुख्य बाजारपेठ आहे. धर्माबाद आज राजेश पवार यांच्या विरोधात कडकडीत बंद पुकारण्यात आलेला आहे. राजेश पवार यांनी मागील पाच वर्षात मनमानी कारभार सुरू केलेला आहे. त्यांच्या मनमानी कारभाराविरोधात आज धर्माबादकर रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांनी राजेश पवार यांच्या विरोधात आज धर्माबाद बंदची हाक दिली होती. या बंदला चांगला प्रतिसाद मिळतोय. सकाळपासूनच धर्माबादमध्ये जे दुकाने आहेत, ते प्रतिष्ठाने आहेत, ते संपूर्ण धर्माबादकरांनी बंद ठेवलेली आहेत आणि आता मोर्चा देखील त्यांच्या विरोधात काढण्यात येणार आहे आणि तहसीलदार यांना या मोर्चाच्या माध्यमातून निवेदन देण्यात येणार आहे. मागील पाच वर्ष धर्मा धर्माबादकरांना कुठल्याही सुविधा मिळाल्या नाहीत आणि मनमानी कारभार राजेश पवार यांनी सुरू केलेला आहे. अनेकावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचे जे मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न राजेश पवार यांनी केल्याचा आरोप करण्यात आला आहे. आणि आपण सध्या पाहू शकतो की हे धर्माबादचं हे मुख्य बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेमध्ये संपूर्ण जे दुकाने आहेत ते बंद ठेवण्यात आलेली आहेत आणि एकंदरीत पाहता राजेश पवार विरोधात जे धर्माबादकर या आता आक्रमक होताना दिसत आहेत. Sanjay Suryavanshi, Saam T V news, Dharmabad, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.